शेवग्याच्या पानांमध्ये जीवनसत्वे, खनिजे भरपूर प्रमाणात असतात, म्हणून याला ना सुपरफूड बोललं जातं. याचे एक नाही तर अनेक फायदे आपल्या शरीरासाठी होतात. तर आज मी तुमच्याबरोबर याच पानांची मस्त एक रेसिपी शेअर करते. शेवग्याची पानं इथे बघा स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहेत. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण, मिरची घेऊन याला बारीक करून घेतलं. शेवग्याच्या पानांवर आधी तर एक वाटी बेसन घातलं. बारीक करून घेतलेलं आलं, लसूण, मिरची हे सुद्धा घालायचं आहे. एक मीडियम साईजचा कांदा मी बारीक कट करून घेतला होता, तो देखील याच्यामध्ये मी घातला. आता मसाल्याच्या डब्यामध्ये जो छोटा चमचा असतो त्या चमच्याने अर्धा चमचा हळद, एक ते दोन चमचे धना जिरा पावडर, एक चमचाभर गरम मसाला, तुम्ही सब्जी मसालासुद्धा इथे वापरू शकता. एक ते दीड चमचा जिरं घातलं आणि पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने दोन चमचे पांढरे तीळ घातले. छोट्या चमच्याने अर्धा चमचा होईल इतका मी हिंग घातला. आता चवीपुरतं मीठ घालायचं, अर्ध्या लिंबाचा रस पिळून घ्यायचा आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये पाणी घालायची गरज पडत नाही, कारण कांद्याला जसं आपण हे हाताने मिक्स करत जाऊ तसं पाणी सुटतं आणि शेवग्याच्या पानांनासुद्धा पाणी सुटतं, त्याच्यामुळे याच्यात पाणी अजिबात घालायचं नाही. आता इथे बघा हे मिश्रण थोडंसं सैलसर झालं होतं म्हणून मी पुन्हा एक ते दोन चमचे बेसन याच्यात मिक्स केलं. हे मिश्रण आपल्याला हातावरती गोळे बनवता येतील या प्रकारे बनवून घ्यायचं. जसं आपण वडीला, कोथिंबीर वडीला जसं हे मिश्रण बनवतो त्याप्रमाणेच याचंसुद्धा बनवून घ्यायचं. आता हाताला आपल्याला तेल लावून घ्यायचं आणि थोडं थोडं पीठ हातावर घेऊन याचे बॉल बनवून घ्यायचे. चाळणीला मी आधीच तेल लावून ठेवलं होतं, त्यावर हे सगळे बॉल ठेवले आणि आता याला मी शिजायला ठेवते. भांड्यात मी पाणी गरम करत ठेवलं होतं, याच्यावरती ही चाळण ठेवून पंधरा वीस मिनटं याला शिजवून घ्यायचं. एक टूथपिक किंवा चाकूच्या सहाय्याने चेक करून बघायचं, याला जर हे पीठ चिकटलं नाही तर समजून जायचं हे बॉल चांगले शिजलेले आहेत. आता याला बाजूला काढून कोमट करून घ्यायचं. आता इथे कढईमध्ये दोन मोठे चमचे मी तेल घातलेलं आहे. आता याच्यामध्ये दोन सुक्या लाल मिरच्या, पांढरे तीळ आणि हळद, लाल तिखट घातलं आणि चार पाच सेकंद फक्त याला आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आणि मग लगेचच हे बॉल याच्यामध्ये घालायचे आणि हे सुद्धा आपल्याला चांगले या मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचे.
किसलेलं सुकं खोबरं किंवा ओलं खोबरं घ्यायचं, ते सुद्धा याच्यात घालायचं आणि हे सुद्धा मिक्स करून घ्यायचं. आता हे बॉल खाण्यासाठी तयार आहेत. मुलांना द्या, मुलं तर खूप आवडीने खातात आणि तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. आणि याच्या तुम्ही सेम असं पीठ बनवून वड्यासुद्धा बनवून घेऊ शकता आणि मग त्या तळून तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी असे हे बॉल किंवा याच्या वड्या होतात. एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.